हे सर्व तीनशे खासदार जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. ज्या विधानसभा क्षेत्रामध्ये निवडणुका झालेल्या आहेत अशाही ठिकाणी आमदारांच्या मतांची चोरी झालेली आहे, त्याचबरोबर खासदारांच्या मताची चोरी झालेली आहे. दोन्ही मतांच्या चोरीचं उत्तर मिळावं यासाठी हे सर्वजण आक्रमक झालेले आहेत.
हुई है देश में, पूरे देश में इमरजेंसी का हालात पैदा हुए हैं। हम शांतिपूर्ण तरीके से आ रहे हैं, बिल्कुल जो हमें कॉन्स्टिट्यूशन ने राइट दिया है, ये कॉन्स्टिट्यूशन लूट रहे हैं।
आपण जर पाहिलं तर सावधान मोदी सरकार, हमारा हक अधिकार हे असे पोस्टर जे आहेत ते या मोर्चांमध्ये पाहायला मिळत आहेत. राहुल गांधी जिंदाबादच्या घोषणा ज्या आहेत त्या या ठिकाणी दिल्या जात आहेत आणि हे सर्व कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात. जे खासदार आहेत ते या विधान भवना संसद भवनाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि काही पदाधिकारी जे आहेत ते बॅरिगेटच्या बाहेर आहेत, आतमध्ये दोघांनाही सोडलं जात नाहीये. या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी जी आहे ती सध्या सुरू असताना पाहायला मिळतेय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.